नमस्कार, मी सौरभ कोरटकर. समृद्ध महाराष्ट्र या आपल्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता नजर टाकूयात या आठवड्यातील महत्त्वाच्या घटना आणि सरकारनं घेतलेल्या काही प्रमुख निर्णयांवर. चला पाहूयात. पूरग्रस्तांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभं असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे. त्यांनी आश्वस्त केलं राज्यातल्या जनतेला टंचाईच्या सर्व सवलती मिळणार, जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्याला प्राधान्य दिलं जाईल, आपत्तीग्रस्तांकडून वसुली नको, बँकांनाही निर्देश देण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. दुष्काळाच्या सर्व सवलती लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने महत्त्वाच्या बैठकीत घेतला आहे. त्याचबरोबर दिवाळीपूर्वी मदत खात्यात मिळेल यासाठी प्रयत्न सुरू असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे.
म्हणजे दुष्काळात ज्याला टंचाई म्हणतो आपण, तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. त्यामुळे जी काही मागणी होती की त्यावेळच्या सवलती लागू झाल्या पाहिजेत किंवा ओला दुष्काळ जाहीर करायचा अर्थच तो असतो की त्या सवलती लागू करा, तशा सगळ्या सवलती या लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे.
केंद्राच्या मदतीशिवाय काहीही अडलेलं नाहीये. राज्याला अतिरिक्त खर्चाचा केंद्राकडून परतावा येईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे वक्तव्य केलं आहे. एनडीआरएफच्या निकषाबाहेर जाऊन मदत करणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. पूरग्रस्तांना संसार उपयोगी धान्य देखील देणार, नुकसानाची सर्व माहिती देईपर्यंत केंद्रातून मदत मिळत नाही अशी माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
घ्या की केंद्राला प्रस्ताव जाईल, केंद्रातनं पैसे मिळतील, पण त्याकरता आपण काही अडलेलं नाही. आपण आपल्या निधीतनं ते पैसे देणं सुरू करणार आहोत आणि केंद्राकडनं ते रिएम्बर्स होईल. त्यामुळे शेवटी केंद्राला आपल्याला एकदाच प्रस्ताव पाठवता येतो, वारंवार पाठवता येत नाही. त्यामुळे सगळे नुकसानीचे अंदाज आल्यानंतर जर प्रस्ताव पाठवला तर आपल्याला पैसे मिळतील. काही गोष्टी अशाही निघतील की ज्या केंद्राच्या निकषातच बसणार नाहीत, एनडीआरएफच्या निकषात बसणार नाहीत, अशा काही गोष्टी असतील. उदाहरणादाखल विहीर खचून गेली तर एनडीआरएफच्या निकषात ती नाही, पण त्याला आपण एनडीआरएफच्या निकषाच्या बाहेर जाऊन आपण पूर्णपणे मदत करू.
केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, नियम अटी शर्ती बाजूला ठेवणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. जवळपास 60 लाख हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. विरोधकांनी राजकारण न करता मदत करावी असंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं.
घरांची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी जीवितहानी झालेली आहे आणि एकंदरीत आता पण पाऊस थांबला असला तरी सुद्धा नदीचं जे काही प्रवाह आहे नदीचा, आतापर्यंत देखील काही घरं पाण्याखाली आहेत.
आणि म्हणून त्यांना मदत करत असताना सरकार कुठलाही हात आखडता घेणार नाही.
शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई मिळेल, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करणार असल्याचं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटलं. सर्व मंत्र्यांकडून शेताच्या बांधावर पाहणी, केंद्र सरकार सुद्धा शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं कृषी मंत्र्यांनी म्हटलं.
आता सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान हे जास्त आहे, ते नुकसान भरपाई पिकाचे ते पण पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. पंचनामे झाल्यानंतर 8 दिवसाच्या 10 दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी या अतिवृष्टीमुळे माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, या सर्वांना मदत निश्चित प्रकारे दिली जाईल. तात्पुरते आपण कलेक्टर लेवलला 10,000 रुपये आपण त्यांना सानुग्रह अनुदान देतोय.
जर्मनीच्या वाणिज्य दूतांच्या शिष्टमंडळानं नुकतीच उपमुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांची सदिच्छा भेट घेतली. या बैठकीत महाराष्ट्र जर्मनी सहकार्याच्या विद्यमान प्रकल्पांचा आढावा घेतला. तसंच महाराष्ट्र बॅडन वुटेमबर्ग भागीदारी, कौशल्य स्थलांतर आणि व्यावसायिक प्रशिक्षण कराराची प्रगती तसंच भाषा प्रशिक्षणासह विविध विषयांवर सविस्तर चर्चा झाली. या शिष्टमंडळात जर्मनीचे वाणिज्यदूत ख्रिस्तोफ हॅलियर तसंच जर्मनीचे उपवाणिज्यदूत ख्रिस्तोफ रेनटॉर्फ यांचा समावेश होता. जर्मन उद्योजकांना महाराष्ट्रात गुंतवणूक करताना भासणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकारकडून आवश्यक ती मदत करण्यात येईल, असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी सांगितलं आहे. समाजातील गोरगरीब, वंचित, दुर्बल घटकाला मुख्य प्रवाहात आणून त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी आपलं संपूर्ण जीवन वेचलं. त्यांचा एकात्म मानवदर्शन आणि अंत्योदयाचा संदेश सर्वदूर पोहोचवण्यासाठी दीनदयाळ सेवा प्रतिष्ठान हे प्रतीक ठरेल, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवतमाळमधील यानिमित्त पार पडलेल्या एका कार्यक्रमात काढले आहेत. राष्ट्राचा सर्वांगीण विकास करावायचा असल्यास समाजातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत सर्व सुविधा पोहोचल्या पाहिजे, हा विचार त्यांनी सर्व दूर पोहोचवला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी याच अंत्योदय विचारावर काम करत असून त्यांनी गरिबांसाठी घर, शौचालय, गॅस, वीज आणि रोजगार यावर गुंतवणूक केली. या धोरणामुळेच गेल्या 10 वर्षात 25 कोटी लोक गरिबीतून बाहेर पडले. यामुळेच भारत जगातील 11व्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलाय, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या कार्यक्रमाच्या वेळी अधोरेखित केलंय. आजच्या कार्यक्रमात एवढंच. पुन्हा भेटूयात पुढील भागात.